खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर येथील विद्यार्थ्याची दिल्लीत आत्महत्या प्राचार्य आणि शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून मारली उडी शौर्य पाटील यांच्या आत्महत्येने खळबळ शौर्य यांच्यावर शोकाकुल वातावरणात खानापुरातील ढवळेश्वर या मूळ गावी अंत्यसंस्कार शिक्षकाच्या जाचाला कंटाळून दिल्लीतील सेंट कोलंब शाळेतील विद्यार्थ्याने आत्महत्या केली मूळचा सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर या गावच्या असणाऱ्या शौर्य पाटील याने दिल्लीत आत्महत्या केल्याने सांगली जिल्ह्यासह राज्यात मोठी खळबळ उडाली आहे शिक्षकाकडून होणाऱ्या मानसिक त्रासाला वैतागून त्याने मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून उडी मारून ही आत्महत्या केली त्याने आत्महत्यापूर्वी एक सुसाईड नोट लिहिली आहे या घटनेमुळे मात्र सांगली जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे दरम्यान शौर्य पाटील याचे पार्थिव त्याच्या मूळ गावी ढवळेश्वर येथे आणल्यावर शोकाकुल वातावरणात शौर्य पाटील याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले कुटुंबाचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता या प्रकरणाची चौकशी होऊन दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी आज करण्यात आली शौर्य पाटील याच्या अंत्यसंस्कारावेळी मोठी गर्दी झाली होती ढोळेश्वर गावचा सुपुत्र दिल्ली येथे शिक्षण घेत असताना शाळेमध्ये डान्स स्पर्धेमध्ये अ त्याच काहीतरी चुकलं असं चित्र समजल्यानंतर त्या शिक्षकाने त्याची प्रार्थना केली त्याची चष्टा केली हा राग मनात धरून शौर्य प्रदीप पाटील याने मंगळवारी मेट्रो स्टेशन दिल्ली येथे आत्महत्या केली पण या जबाबदार त्या शिक्षकांना दिल्ली पोलिसांनी त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे हीच आम्ही या ढवळीश्वर वासिया खानापूर तालुक्यातील ही आम्ही भावना व्यक्त करत आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे कारण ज्या शाळा मोठ्या असतात त्यांचं नाव मोठं आणि लक्षण खोटं असतं ह्यामुळे ग्रामीण भागात असतील किंवा शहरातील असतील त्या विद्यार्थ्यांना यातून बोध मिळेल की अशा शिक्षकांच्या खरंच कारवाई झाली पाहिजे शौर्यासारखा दुसऱ्या विद्यार्थी ही बळी पडू नये हीच आम्ही या भावना व्यक्त करत आणि मी प्रदीप पाटील शौर्य चे वडील माझा मुलगा मध्ये सेंट कोलंब स्कूल मध्ये दिल्लीच्या मार्केटला शिकत होतो अठरा तारखेला त्याने आत्महत्या केली या आत्महत्या करण्यामागे त्याला त्याच्या कर शाळेच्या टीचर्सनी प्रवृत्त केलं उकसवलं गेलं वारंवार त्याचा शाळेमध्ये अपमान केला गेला सर्वांच्या समोर अपमान केला आणि अठरा तारखेला तर एकदम हदत झाली जेव्हा तो शाळेमध्ये काहीतरी प्रॅक्टिस करताना पडणार तेव्हा टीचर बोलले की तू ये ड्रामा करताय ओव्हर ऍक्टिंग करताय तेव्हा तो रडू लागला तेव्हा त्याची ते टीचर बोलले रडे रोएगा कुठ करेगा म्हणजे कुछ नाही फरक पडता आणि सर्वांच्या समोर केल्यामुळं परत तीन दिवसापूर्वीच युक्ता मॅडम युक्ता महाजन युक्ती महाजन यांनी त्याला टी सी देईन टी सी देईन असं धमकवलं होतं आणि तुझ्या पेरेंट्सला बोलून तुला शाळेतून काढून टाकलो पण ऍक्च्युली सीबीएसई बोर्डाची जे वीस मार्क्स शाळेतर्फे मिळतात त्यामुळे आम्ही शाळेच्या कोणत्याही प्रकारची फरकत घेतली नाही किंवा वाद घ्या करण्याचा प्रयत्न केला नाही पण जेव्हा अठरा तारखेला त्यांना आत्महत्या केली तेव्हा रात्री आमचं त्या शाळेतल्या त्याच्या दोन मित्रांशी बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितले की याला बऱ्याच दिवसापासून टीचर त्रास देत आहेत मग काल आम्ही त्याच्यावर एफ आय आर रजिस्टर केलेली आहे युक्ती महाजन प्रिन्सिपल अपराजिता पाल मनू जुली वर्गीस यांच्यावर पण आतापर्यंत त्यांच्यावर कोणती कारवाई झाली नाही अगदी अं त्यांचं विद्यार्थ्यांचं स्टेटमेंट सुद्धा घेतलं गेलेलं नाही म्हणजे या घटनेला जवळजवळ दोन दिवस उलटून गेलेत तरी अद्याप म्हणजे काय ते सांगतात आमचा तपास चालू आहे पण विद्यार्थ्यांचे स्टेटमेंट घेतले गेलेले नाहीत शाळेला गेले की नाही ते अजून माहिती नाही महाराष्ट्राचे खासदार निलेश साहेब यांनी आता एक पत्र पण दिलेलं आहे की या गोष्टीचा सखोल चौकशी व्हावी म्हणून आणि जे पार्थ शौर्य पाटील जे सुसाईड नोट लिहिलेले आहे त्याच्यामध्ये अतिशय समजदारीने दाखवलेलं आहे की माझे जे क्षेत्राचे भाग आहेत ते, ते गरजू व्यक्तींना दान करा मी माझ्या परिवारासाठी मी करू शकलो यासाठी मला आई वडील आणि भाऊ आमची माफी मागितलेली आहे त्याने त्याच्यानंतर माझ्यासमोर पर्याय राहिला नव्हता म्हणून मी शिक्षकांना कंटाळून मी हे आत्महत्या केलेली आहे आणि माझी शेवटची इच्छा आहे की या शिक्षकांच्यावर योग्य कारवाई व्हावी जेणेकरून असं परत घडू नये म्हणजे त्याच्या इच्छेनुसार असं बऱ्याच ठिकाणी घडत असेल तर ते घडू नये आणि आज शाळेच्या बाहेर पूर्ण एक मोर्चा काढला होता यासाठी की जस्टिस फॉर शौर्य म्हणून आणि आता शाळा सुटल्यानंतर शाळेची मुलं सुद्धा या मोर्चामध्ये सामील झालेली आहेत मी आपल्या माध्यमा मार्फत परत एकदा सर्वांना विनंती करतो महाराष्ट्र शासनाला विनंती करतो केंद्र सरकारला विनंती करतो की असा जर मुलांच्यावर अन्याय होत असेल तर त्या शाळेवर आणि त्या कारवाई जरूर करावी जेणेकरून मुलांना तुम्ही आम्ही पाठवतो ते शिकवण्यासाठी पाठवतो संस्कार करण्यासाठी पाठवतो कुठल्याही व्यक्ती आई वडिलांना असं वाटत नव्हतं की माझ्या मुलाला खूप मार्क्स पडावे त्यांना सुसाईड केली तरी चालेल पण मार्क्स पाहिजे असा कुठलाही पॅरेंट्स नसतो तुम्हाला खवळण्याची जरूर अधिकार आहेत इतके अधिकार नाहीत की टोकाच भूमिका घेईल किंवा इतकं त्याचा इतका अपमान करावा की त्यांना आत्महत्येपर्यंत प्रवृत्त व्हावं हे असं होऊ नये यासाठी आम्ही एक न्याय मागतोय आणि परत एकदा मी आपल्या माध्यमातर्फे सर्व देशभरातील लोकांना विनंती करतो की या चळवळीमध्ये सामील व्हा आणि प्रत्येक शाळेमध्ये असं जर घडत असेल तर त्याचा विरोधात कमेंट छोट्या मोठ्या गोष्टींची तक्रार करत होते की हा मागे मा बोलतोय कमेंट पास करतोय जोक्स करतोय किंवा नक्कल करतोय आणि नटखटपणा करतोय तर तो मी तेव्हाच त्यांना म्हटलो मॅडम मुलगा आहे तो हा नटखटपणा करणारच आणि त्यासाठी तर आम्ही त्यांना पाठवतो तुम्ही सुधारविण्यासाठी आम्ही त्यांना शाळेत पाठवतो आणि आम्ही शाळेत आमच्याजवळ मुलगा किती असतो सकाळी तो सातला जातो दोन ला येतो आई वडील नोकरी पेशा असतील तर संध्याकाळी सात आठ वाजता येतात दोन तीन तास आमची जवळ असतो दिवसभर तुमच्याजवळ असतो ते तुम्हीच त्यांना घडवायचं असतं आणि शिक्षकाचं जा कामच असतं की मुलांना घडवून आहे ना म्हणून तर मुलं त्या प्रोटेस्ट मध्ये सहभागी झालेली आहेत आणि मुलांच्या पण तक्रारी आहेत दोन तीन मुलांनी ठरवलं होतं की या स्टेशन स्टेशनमध्येच कंप्लेंट करायची याच्या या मॅडमच्या बद्दल तीन चार मॅडम पण तोपर्यंत याने आज एकदम जो घटना घडली त्या दिवशी माझं समोर आणि प्रिन्सिपल असताना प्रिन्सिपल काही बोलणार त्यामुळे त्याचं मन तुटलं हा घटना घडून जाईल याच्या माता न